देशातील सर्वात श्रीमंत मतदारसंघ म्हणून ओळख असलेल्या मुंबई दक्षिणमध्ये यंदा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून इथं विद्यमान खासदार अरविंद सावंत मैदानात आहेत, तर शिंदेंच्या शिवसेनेकडून इथं भायखळ्याच्या आमदार Yamini Jadhav यांना संधी देण्यात आली आहे. मलबार हिलच्या हाय प्रोफाईल सोसायट्यांपासून वरळीच्या चाळीपर्यंत ते भायखळ्याच्या झोपडपट्ट्यांपर्यंत अशा विविध वर्गाचा मिळून हा मतदारसंघ तयार झालाय. भाजपचे इथून 2 आमदार असल्यामुळं त्यांचा देखील या मतदारसंघावर दावा होता. मात्र जागा वाटपात अंतिम टप्प्यात हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाला देण्यात आला. त्यानंतर शिंदे गटानं भायखळ्याच्या आमदार Yamini Jadhav यांना उमेदवारी जाहीर केली. शिवसेनेतील फुटीनंतर विद्यमान खासदार अरविंद सावंत यांनी उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतल्यामुळं त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात होती. त्याचप्रमाणे त्यांची उमेदवारी जाहीर देखील करण्यात आली. पण महायुतीकडून Yamini Jadhav यांना अखेरच्या क्षणी उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे अरविंद सावंत यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसलं. पण सध्या इथली परिस्थिती काय आहे? प्रचाराचे मुद्दे कोणते आहेत? मतदारसंघातील स्थानिक मुद्दे काय आहेत? कोण कोणाला प्लसमध्ये घेऊन जात आहे? एकंदरीत मुंबई दक्षिणमध्ये कसं कसं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला पाहूयात उमेदवारांचं कसं कसं. शिवसेना ठाकरे गटाकडून इथं विद्यमान खासदार अरविंद सावंत यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. अरविंद सावंत हे 2014 पासून या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. दोन्ही वेळा त्यांनी माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा यांचा पराभव केला होता. यावेळी त्यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ही पहिलीच मोठी निवडणूक होतीये. अरविंद सावंत उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिल्यामुळं त्यांचा प्रचार हा एकनिष्ठ विरुद्ध गद्दार अशाच अंगाने सुरू होता. शिवसेनेत फूट पडली असली तरी मुंबईतील शिवसैनिक ठाकरेंच्या पाठीशी असल्याचं बोललं जातं. याशिवाय शिवसेनेच्या मुंबईतील शाखा नेटवर्कमुळं अरविंद सावंत यांचा प्रचार जोरदारपणे सुरू होता. याशिवाय महाविकास आघाडीत असल्यामुळं त्यांना मुस्लिम बहुल मुंबादेवी, भायखळा, डोंगरी, उमरखाडी, बेडी बाजार या भागांमध्ये देखील सावंत यांना मोठा पाठिंबा असल्याचं पाहायला मिळालं. पण त्यांना बॅकफूटवर घेऊन जाणाऱ्या देखील काही गोष्टी आहेत. मुंबई दक्षिणमध्ये मराठी, गुजराती, मारवाडी, मुस्लिम, दलित अशा सर्वच समाजातील मतदारांची लक्षणीय संख्या आहे. शिवसेनेतील फुटीनंतर त्यांची ताकद विभागली गेली आहे. मराठी मतांचं देखील विभाजन झालंय. वरळी भागातील मतदार सावंत यांच्या पाठीशी राहतील असं बोललं जातंय. तर शिवडी, भायखळा, लालबाग, परळ या भागातील मतांमध्ये दोन्ही शिवसेनेत विभाजन होऊ शकतं. याशिवाय गुजराती आणि मारवाडी मतदार हे पारंपरिकपणे भाजपकडं आणि पर्यायानं शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराकडे वळतील अशी शक्यता आहे. कारण शिवसेना मराठी मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी गुजराती मतदारांना टार्गेट करत असल्याची भावना या मतदारांमध्ये तयार झाली आहे. यानंतर Yamini Jadhav यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्या 2 टर्मच्या नगरसेविका आणि 1 टर्मच्या आमदार आहेत. 2019ला त्यांनी मुस्लिम बहुल भायखळा विधानसभा मतदारसंघातून MIMच्या वारिस पठाण यांचा पराभव केला होता. त्यामुळं त्यांचं या भागात चांगलं वजन आहे. त्यांचे पती यशवंत जाधव मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे अनेक वर्ष सभापती होते. त्यामुळं भायखळासोबतच मतदारसंघातील इतर भागात देखील त्यांची चांगली पोहोच आहे.
ज्याचा त्यांना या लोकसभा निवडणुकीसाठी नक्कीच फायदा होणार आहे. याशिवाय Yamini Jadhav या दलित समाजातून येतात. मुंबई दक्षिणमध्ये या समाजाची साधारण 1 लाखाच्या आसपास मतं आहेत, जी त्यांच्या पाठीशी उभी राहू शकतात. Yamini Jadhav यांच्या विरोधात जाणारी गोष्ट म्हणजे त्यांच्या विरुद्ध असलेले अनेक आरोप. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी Yamini Jadhav आणि त्यांचे पती यशवंत जाधव यांच्यावर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप केलेत. त्यानंतरच भीतीनं त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातं. 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी प्रतिज्ञापत्रात दिलेल्या माहितीवरून त्यांना अपात्र करण्यात यावं अशी मागणी देखील करण्यात आली होती. मात्र यापैकी कोणत्याही प्रकरणात आरोप सिद्ध झाला नसल्याचा दावा Yamini Jadhav यांनी केलाय. याशिवाय मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघातील भायखळा आणि मुंबादेवी या मतदारसंघात मुस्लिम समाजाची मतं निर्णायक ठरणार आहेत. मात्र भाजप विरोधामुळे ही मतं Yamini Jadhav यांच्याकडे जाण्याची शक्यता कमीच आहे. शिवसेना ठाकरे गटानं मराठी विरुद्ध गुजराती मुद्दा मोठा केल्यानं मराठी मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न झालाय. त्यामुळं Yamini Jadhav या मतदारसंघातील किती निर्णायक मराठी मतं घेतात यावर त्यांच्या विजयाची गणितं अवलंबून आहेत. आता या मतदारसंघात कुठून कोणाची ताकद कोणाच्या मागे लागली आहे ते देखील पाहूयात. तर मुंबई दक्षिण मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघापैकी वरळी आणि शिवडी इथं ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे आणि अजय चौधरी आमदार आहेत. त्यानंतर मुंबादेवीमध्ये काँग्रेसचे आमीन पटेल आमदार आहेत. भायखळा मतदारसंघात शिंदे गटाच्या Yamini Jadhav स्वतः आमदार आहेत. तर कुलाबा आणि मलबार हिलमध्ये भाजपचे राहुल नार्वेकर आणि मंगल प्रभात लोढा आमदार आहेत. त्यामुळे आमदारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाविकास आघाडी आणि महायुतीची ताकद समसमान आहे. पण भाजपचे दोन्ही आमदार मंगल प्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. राहुल नार्वेकर यांनी तर प्रचाराला देखील सुरुवात केली होती, पण ऐनवेळी ही जागा शिंदे गटाला गेल्यामुळं त्यांचा भ्रमनिरास झालाय. त्यामुळं हे दोघंही किती सक्रियपणे जाधव यांचा प्रचार करतील यावर जाधव यांच्या विजयाची गणितं अवलंबून असणार आहेत. याशिवाय मलबार हिल आणि कुलाबा हे दोन्ही भाग उच्चभ्रू वस्त्यांचे असल्यामुळं इथं मतांचा टक्का इतर मतदारसंघाच्या तुलनेत कमी असतो आणि याच भागातून मोदींसाठी Yamini Jadhav यांना मतदान होण्याची अपेक्षा आहे. पण हे मतदार बाहेर आले नाही तर जाधव यांच्या समोरील अडचणी वाढू शकतात. अशावेळी शिवसेनेचे खासदार मिलिंद देवरा यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. मिलिंद देवरा याच मतदारसंघाचे 2 टर्मचे खासदार असल्यामुळं त्यांना या मतदारसंघातील प्रश्नांची ओळख आहे. याशिवाय मिलिंद देवरा एक कॉस्मोपॉलिटन चेहरा असल्यामुळं कुलाबा आणि मलबार हिलमधील मतदार बाहेर काढण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. यानंतर दुसऱ्या बाजूला वरळी, शिवडी आणि मुंबादेवी भागात मराठी आणि मुस्लिम मतांची संख्या लक्षणीय असल्यामुळं ही मतं आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न अरविंद सावंत यांचा असणार आहे. शिवडी मतदारसंघ हा सावंत यांचं होम ग्राउंड आहे, त्यामुळं त्यांना इथून जास्तीत जास्त मतं घेण्याची अपेक्षा आहे. पण यावेळी मनसेनं महायुतीला पाठिंबा दिलेला आहे.
मनसे नेते बाळा नांदगावकर हे याच मतदारसंघातून येतात, त्यामुळे त्यांची ताकद आता Yamini Jadhav यांना मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर 17 मेला दादरच्या शिवाजी पार्कमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरेंच्या सभेची मुंबईमध्ये जोरदार हवा आहे. यावेळी राज ठाकरेंनी मोदींसमोर केलेल्या 6 मागण्यांमुळे ठाकरेंना पडणारी मराठी मतं महायुतीकडे शिफ्ट होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. त्यामुळे मुंबई दक्षिणमध्ये Yamini Jadhav विरुद्ध अरविंद सावंत ही लढाई अटीतटीची असणार आहे. आता प्रचाराचं बोलायचं झालं तर शिवसेनेकडून गद्दार विरुद्ध खुद्दार याच मुद्द्यावरून जोरदार प्रचार होताना दिसतोय. अरविंद सावंत यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या सभेला देखील निष्ठावंतांची जाहीर सभा असंच नाव देण्यात आलं होतं. तसंच गेल्या 10 वर्षात मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी अरविंद सावंत यांनी संसदेत कसा आवाज उठवला हे सुद्धा ठाकरे गटाकडून प्रचारात सांगण्यात आलं. याशिवाय मराठी लोकांची मोठी वस्ती असलेल्या मतदारसंघात गिरगावमध्ये गुजरातमधल्या एका कंपनीनं नोकरीची जाहिरात देताना मराठी माणसाला इथं जागा नाही असं म्हटलं होतं. या कंपनीनं आपला या जाहिरातीशी कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं असलं तरी मतदारसंघातल्या कुलाबा, मलबार हिल इथली गुजराती मतांची संख्या लक्षात घेता मराठी मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी ठाकरे गटानं प्रचारात जोर लावलेला दिसला. पण असं असतानाच अरविंद सावंत यांची गुजराती भाषेतली प्रचारपत्रकं इथं वाटण्यात आल्यामुळं ठाकरे गटाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आला. प्रचारादरम्यान वरळीमधून स्वतः आदित्य ठाकरे, शिवडीमधून अजय चौधरी आणि मुंबादेवी या मुस्लिम बहुल भागामधून काँग्रेसचे आमदार आमीन पटेल यांची चांगली साथ अरविंद सावंत यांना मिळाली आहे. दुसरीकडे शिंदे गटाच्या Yamini Jadhav यांना उशिरा उमेदवारी जाहीर झाली असली तरी मतदारसंघातले मलबार हिलचे आमदार मंगलप्रभात लोढा यांची आणि ग्राउंडवरच्या भाजपच्या ताकदीचा त्यांना फायदा झाल्याचं सांगितलं जात आहे. तसंच त्यांचे पती यशवंत जाधव हे मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे सभापती असून स्वतः Yamini Jadhav भायखळ्याच्या आमदार असल्यामुळं ही समीकरणं त्यांच्या पथ्यावर पडणारी दिसतात. पण लोकसभा लढण्यासाठी इच्छुक असलेले भाजपचे कुलाब्याचे आमदार आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर मात्र Yamini Jadhav यांच्या प्रचारात जास्त सक्रिय नव्हते असं सांगितलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक पूर्ण करण्यासाठी आपण पाठपुरावा करणार असल्याचा प्रचार Yamini Jadhav यांच्याकडून करण्यात येतोय. मतदारसंघात आम्ही काम केल्यामुळेच अरविंद सावंत खासदार होऊ शकले असाही प्रचार जाधव यांच्याकडून करण्यात आलेला दिसला. त्यामुळं मुंबई दक्षिणमध्ये उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती अरविंद सावंत यांच्या पथ्यावर पडणार की इथली भाजपची ग्राउंडवरची ताकद Yamini Jadhav यांना प्लसमध्ये घेऊन जाणार, यावरून इथला खासदार कोण असेल हे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं याबाबतची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.